नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे लवकरच यश. लागोपाठ पाठपुराव्यामुळे यश अवघ्या काही दिवसांवर. आज पुन्हा शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांना केला फोन. मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी फोनद्वारे घेतली माहिती. येत्या कॅबिनेट बैठकीत निर्णय होणारच. आज सकाळपासून महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर आणि त्यांच्यासोबत Vaijnath Chate sir, Muralidhar Kawadkar sir, Ajay Thul sir, Mahendra Waghmare, Amar Patil व शिक्षक बांधव यांनी घेतली माननीय मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांची भेट आणि फोन करून नेमकं कोणत्या ठिकाणी काम थांबले याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला असता आदरणीय केसरकर साहेबांनी सांगितले की येत्या कॅबिनेट बैठकीमध्ये आपला विषय पूर्णत्वाला जाणार आहे. अशा पद्धतीने सर्व पूर्वतयारी झालेली आहे, त्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपला निर्णय होणारच यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे. आजच दुसऱ्या बाजूला कोल्हापूर जिल्हाध्यक्ष कुरणे सर, महिला जिल्हाध्यक्षा Bhusari madam, Rane madam, Gautami Patil madam, सचिव मगदुम सर, शाहीर राजू भोरे यांच्याबरोबर शिष्टमंडळाने घेतली राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री राजेश क्षीरसागर साहेब यांची भेट. यांनी सुद्धा फोन करून फाईल संदर्भातल्या हालचाली लक्षात घेण्याचा प्रयत्न केला असता मंत्रालयातील जबाबदार अधिकारी यांनी सुद्धा आश्वस्त केले आणि सांगितले की प्रस्ताव तयार झालेला आहे, येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय होणारच आहे. आता आंदोलक म्हणून आपली जबाबदारी वाढली. दादांनो, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती गेली पंचेचाळीस दिवस झालं रस्त्यावरची लढाई लढत आहे. आंदोलन आणि लोकप्रतिनिधींच्याकडून सातत्याने पाठपुरावा याद्वारे अत्यंत मरगळ अवस्थेत असलेल्या फाईलला जिवंतपणा आणून देऊन टेबल टू टेबल फाईल सातत्याने पुढे जाण्यासाठी आणि आज कॅबिनेट प्रस्ताव तयार होईपर्यंत या कामाला गती देण्याचं काम अविरतपणे कोल्हापुरातून होत आहे. फक्त लक्षात घ्या, आपली संख्याच उद्याच्या होणाऱ्या बैठकीत निर्णय घेण्यास क्रमप्राप्त करू शकते, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वांनी जागे व्हा. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, लवकरात लवकर कोल्हापूर गाठा. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार चार दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. या दिवशी आपण संख्या दाखवली तरच येणारी मंत्रिमंडळ बैठक तुमच्या माझ्या जीवनामध्ये आनंद फुलवणारी असेल, यात काही तीळ मात्र शंका नाही. आणि गाफील राहिलो तर होणाऱ्या नुकसानीस घरी बसलेले जबाबदार असाल याची नोंद घ्यावी. पंचेचाळीस दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर, प्रवासानंतर राहिलेले चार दिवस फार महत्त्वाचे आहेत. टप्पा वाढीचा निर्णय अवघ्या चार दिवसांवर येऊन थांबलेला आहे, त्यामुळे इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी कोल्हापूर गाठा असे आवाहन खंडेराव जगदाळे सर यांनी केले आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.